लळिंग घाटातून मालेगावच्या दुचाकी चोरट्याला मोहाडी नगर पोलिसांनी घेतले ताब्यात, चार दुचाकी जप्त. पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार, धुळे शहरातील मोहाडी नगर पोलिसांनी लळिंग घाट परिसरातून मालेगाव येथील सराईत दुचाकी चोरट्याला शिताफीने ताब्यात घेत मोठी कारवाई केली आहे. अवधान येथील उज्ज्वल ऑटोमोबाईल समोरून चोरीला गेलेल्या होंडा सीबी शाईन मोटारसायकल प्रकरणी तपास सुरू असताना सीसीटीव्ही फुटेज व गुप्त माहितीच्या आधारे मिळालेल्या माहितीनुसार मोहाडी नगर पोलिसांच्या विशेष पथकाने सापळा रचून आरोपीला अटक केली. चौकशीत आरोपीचे नाव तोहिद उर्फ भुऱ्या अहमद एजाज अहमद, वय 30, राहणार मालेगाव असे समोर आले असून त्याने धुळे शहरातून तीन व नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातून एक अशा एकूण चार दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी सर्व चार गाड्या जप्त केल्या आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे व उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकातील कर्मचारी सचिन वाघ, गणेश बोरसे, राहुल पाटील, चेतन झोळेकर, जितेंद्र सैंदाणे, रमेश शिंदे व सुमित चव्हाण यांनी केली. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी PI Shilpa Patil, Mohadi Nagar police station. Mohadi police station इथे दिनांक 12/9/2025 रोजी फिर्यादी यांनी उज्ज्वल ॲटोमोबाईल अवधान यासमोर त्यांची मोटरसायकल लावली होती. त्या अज्ञात चोरट्याने ती मोटरसायकल चोरून नेलेली होती. त्यांच्या फिर्यादीवरून मोहाडी पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर घटनास्थळाचे CCTV footage तपासले असता एक अज्ञात आरोपी त्याच्यात दिसून आला. या दरम्यान आम्ही धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे sir, additional SP Ajay Deore sir आणि उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून सदर अज्ञात आरोपीचा शोध घेतला असता तो मालेगाव इथे मिळून आलेला आहे. सदर आरोपीचे नाव तोहिद उर्फ भुऱ्या अहमद एजाज अहमद, राहणार अन्सारी नगर, मालेगाव असे आहे. या आरोपीवर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल असून आम्ही त्याच्याकडे सखोल चौकशी करता त्याने धुळे शहरातून चोरलेल्या तीन गाड्या आणि एक सटाणा तालुक्यातून चोरलेली एक अशी चार गाड्या काढून दिलेल्या आहेत. सदर आरोपिताचा PCR घेण्यात आलेला असून पुढील तपास करीत आहोत. धन्यवाद.